नाही ते टायराव घे, पुढच्या कल टायराव घे. बस त्याला.
खाली खाली बस.
आली की माणसं.
हम्म. हम्म. नमस्कार, Mohol न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या या Waluj गावामध्ये Waluj ते सोलापूर या रोडवर भोगावती आणि नागझरी या नदीचा संगम आणि त्या नदीवर, भोगावती नदीवर पूल नसल्यामुळे शेतकऱ्यांची भरपूर हालत होतात आणि या पुलासाठी अनेक जे आमदार आहेत, खासदार आहेत, अनेक खासदार होऊन गेले, त्यांनी सुद्धा आश्वासनं दिलेली आहेत, पण या पुलाचं काही काम झालेलं नाही. मग शेतकऱ्याचे आणखी हे अपघात चालू आहे, वर्षानुवर्षे हेच आश्वासन येतात, इलेक्शन आले की तेवढाच मुद्दा निघतो आणि काहीच होत नाही. मग आता आज आपण आलो आहे या भोगावती नदीवर आणि इथं काय म्हणजे प्रत्येक वर्षी नावाचं काम चालूच असते. मग आता शेतकऱ्यांचे काय जी अडचणी आहेत किंवा त्यांची जी काय मागणी आहे ते आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया. आणि जे आपले नावाडे आहेत, प्रत्येक वर्षी ठरलेले नावाडे आहेत पांडुरंग कोळी म्हणून, त्यांना पण काय अडचण आहे, त्यांना काय कडलं लायसन ती सर म्हणते तू काय झालं तर माझ्या नावावर मला काय होतंय. त्यांनी ह्या वर्षी नाव बंदच करायचं ठरवलं होतं, पण हे शेतकऱ्यांनी सांगितलं चालू करा, आम्ही बघू आमचं आम्ही थोडं हे पण करतो, त्याच्यामुळे चालू केलं. पण त्यांचं काय मत आहे जाणून घेऊया.
नमस्कार, मी पांडुरंग कोळी. आज जवळजवळ 10 वर्ष झालं मी नाव चालवतोय. 10 वर्ष झालं पुलाचं काम, पुलाचं काम होईल होईल म्हणते ते, अद्याप काय काम झालेलं नाही. आता मी जीव धोक्यात घेऊन हे नाव चालवतोय.
सोलापूर साखरेवाडी रोडवर आपल्या.
सोलापूर साक्री रोडला मी जीव धोक्यात घेऊन नाव चालवतोय.
हा हा, इथं पाणी किती आहे तरी आता इथं?
कसं आहे, पाणी इथं एक 2 ते 3 पुरुष पाणी आहे, 2 नद्याचा संगम आहे.
हा मग हा हा हा
इथं 500 ते 600 माणसांची वस्ती आहे, लोकांची शाळेची लेकरं, वाळूपासून जाधव वस्ती अंतरावर शाळेची लेकरं, वस्ती, खातं, एरिया फिरिया सगळे विकणं, पेरायचं सगळं, बैल बिल सगळं इकडं न्यावं लागतंय.
हा हा हा, जाधव तिकडे पलीकडे Waluj पासून 1.5-2 किलोमीटर अंतरावर आहे. हा हा, सगळं साहित्य यातनंच घेऊन जात आहे सगळं.
मला इतका त्रास होतोय, मी नावच सोडित नव्हतो, पण लोक म्हणले अरे आमची आपदा करू नको.
हा हा हा
अहो पण म्हणलं तुमच्यात काय कमी जास्त झालं मेल्यावर कोण जबाबदार आहे म्हणलं.
हा हा हा
कसं असतंय म्हणलं उद्याच्याला ही लय अवघड खेळ आहे. तरी लोक मला म्हणले आम्ही हाव, आम्ही सगळी सांभाळून बसताव, सगळं करताव, तू सोड, आमची आपदा करू नको.
हा हा, गावकऱ्यांनी सहकार्य केलं, पण पुढाऱ्यांचं काय सहकार्य लाभर आपल्याला पुलाविषयी?
गावकरी सगळं काय ना पुऱ्याचं काय ना, माझी एक नाव इथनं वाहून ऐका, माझी इथनं एक नाव गेल्या वर्षी वाहून गेली.
गावातल्या लोकांना गावातली चिंता. हा हा,
तलाट्याला म्हणलं माझी नाव गेलं तर ते म्हणतो माझ्या ह्याच्यात बसत नाही.
मी कुठलं?
इथं पलीकडे एक नाव होती ना, पाणी आल्यामुळे गेली वाहून, मी दुसरी पंढरपूरहून आणली.
बर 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 बर,
तलाट्याला बोललो तर तलाठी मध्ये ह्यात बसत नाही, बसत नाही म्हणलं त्या विषयी सोडून म्हणलं आता काय करायचं म्हणलं.
हा हा, नुकसान झालं ती एक.
नुकसान आपलं झालं.
पण लोक सेवेसाठी हा दुसऱ्यांदा चालू केलं मी नवीन आणून सगळा खेळ.
लोकांच्या सेवेसाठी दुसऱ्यांदा आणून परत हा हा हा
आणि तिथं पूल होणं अत्यंत गरजेचं आहे.
हा, नुसतं मंजूर आहे मग कळलंय, नुसतं मंजूर आहे म्हणूनच कळतंय, पण काय
आता मला भरपूर त्रास होतो इथं. हा, नुसतं काय नाही काय नाही आश्वासन आहे. 10 वर्ष झालं की मी चालूच आहे, मी एकटा चालवतो इथं, मला माहिती आहे काय आहे आणि काय नाही.
हा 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 बरोबर. म्हणजे काय एकच अपेक्षा आहे की लवकरात लवकर पूल व्हावा आणि शेतकऱ्यांचं जी काय अडचणी आहे ती लवकर दूर व्हाव्या आणि ह्याच्याकडं प्रशासनानं
पूल व्हावा, हा लवकर लवकर दूर व्हाव्या, काळजी घ्यावी. ह्याला उद्या काय कमी झालं ह्याला कोण जबाबदार आहे? ह्यातनं पडलं केलं ही, हा ह्याला कोण जबाबदार आहे?
बरोबर आहे. काय शेवटी कुणाकुणाकडे ठेवायचं लेकराचे 10-12 माणसं जास्त गर्दी झाल्यानंतर काय करणार एखादा,
हा, लेकरं असते ती नेते ती गर्दी येते ती थांबा बसू नका म्हणली तरी बसते ती. काय कमी जास्त झालं कोण जबाबदार?
कोण करायचं
तरी मी रिक्स घेऊन काम करतोय माझ्या माझ्या काळजीनं. तरी ह्यांनी या शासनानं लवकरात लवकर ह्याचा काहीतरी विल्हेवाट लावावा लागते.
प्रत्येकाला सांगून प्रत्येक वेळोवेळी. बर बर बर. बघा आता आपण आलो आहेत भोगावती नदीचं. आता आपल्याबरोबर जवळजवळ 10-12 माणसं एका नावामध्ये बसली ती, एवढी माणसं कायम गर्दी असते इथं. आणि असं म्हणजे जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. आता आपल्यातले राजेंद्र गडके म्हणून आपल्या Waluj गावामधले एक, त्यांना विचार आपण थोडं काय कशामुळे त्यांना प्रवास करावा आणि त्यांची काय मागणी आहे, इथल्या नागरिकाची बी काय मागणी आहे महत्वाची ती पण सांगते, थोडक्यात सांगा तुम्ही.
माझे नाव राजेंद्र पांडुरंग गळके, गाव Waluj, तालुका Mohol, जिल्हा सोलापूर. कित्येक काळापासून कित्येक नेते आले गेले, येते ते जाते ते, फक्त सांगते ते की बांधायचं आहे, मंजूर हाय, मंजूर करून आणताव, मंजुरी आले बी म्हणते ते, बघून जाते ते, पाया बघून सुद्धा गेले ते, पण चालू काय करीना ते.
मंजूरच आहे. हा हा करणे.
आता इलेक्शन खरंच जवळ आलेलं आहे, अजून येते ती बी सांगते ती बी. आणि जाधव वस्तीवरच्या इतक्या मुलाची बी माणसाची बी शेतकऱ्याची बी आपदा होते. आणि शाळेच्या मुलाची तर इतकी आपदा यंदा तर लय झालेली आहे.
हा,
कृपा करून आधी इलेक्शन मतदान मागायला येण्याऐवजी पूल चालू करून पूर्ण झाल्यावर जर मतदान मागायला आलं, माझी कळकळीची विनंती आहे. एवढंच बोलून मी माझे चार शब्द संपवतो.
सुभद्रा मोठे.
सुभद्रा मोठे.
होय.
बर, तुमचं शेत घरापासून किती लांब आहे?
बघा की तेव्हा काय विचार ह्या बाहूला.
बर.
होय होय, साखरेवाडीच्या वाटेला आहे.
हा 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 हा.
होय, रोज रोज आहे.
रोज नावात येऊन जाऊन करता वा? मग आता तुम्ही किती दिवसापासून झाला ऐकता पूल करायचा आहे करायचा इथं?
10 वर्ष झाले.
10 पेक्षा वर झाले असतील.
होय, झाले तिथे झाले की. होय,
हा, मग आता तुम्ही आता इथनं जाता येता चढायला उतरायला जमतंय तुम्हाला?
बघा की आता तुम्हीच बघा जाताना उतर.
तरी पण
होय, नाही म्हणावं आता तसं कशाला
होय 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 की मग
काय जमत नाही तरी पण नाहीला जाऊन जावं लागतंय म्हणा
येतो ना.
जावं लागतंय, जावं लागतंय.
तुम्हाला. हा, बर बर.
अशी सगळं आहे ती शेतात.
हा, आणि ती केले काम केल्याशिवाय तर भाग नाही.
2 महिने झालं नाही
मग हे असल्या ह्या नावातनं तुम्हाला जीव धोक्यात घालून जावं लागतंय म्हणावं लागतंय.
जावं लागतंय. आम्ही शेतकरी आहो बघा, शेतकरी आहो.
हाव, सासरा सोडून सुनानं
अडचणी आहेत त्या भरपूर.
होय, लय भरपूर.
कसं बोलायचं अजून?
बर बर बर.
अडचण.
मग आता मंत्री पुढारी येतात, त्यांचं काय?
येऊ दे की.
मंत्री पुढारी येते आणि बायासांना वय वय करतो म्हणते तर निघून जाते.
जात्यात.
काय करते तर
मतदानापुरतं होय.
हा मग
बायानी पोवत जायचं, ड्रम बांधायचं, भोपळं बांधायचं, नाहीतर देगावला जायचं, देगावच्या बंधाऱ्यावर चालत जायचं, नाहीतर मुंगशीला जायचं.
हा जाताव किंवा
फिरून यावं लागतं सगळं हे करून.
हा, गड्यासना धरून जायचं, नाका तोंडात पाणी जास्त धरून कुठे जायचंय?
पाणी जास्त. हा, मग
तसंच जायचं यायचं बायानी, काय करावं मग?
मग तर तर होय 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 म्हणते ती.
हा.
मतदान टाकूस तर होय म्हणते ते घराच्या.
पांढऱ्या वाटा करते ती घराच्या,
हा,
आणि पैसे घेणारी घेते ती, घराने खाते ती, माल मासुळा आणते ती, बाकीची तशी तर पडते ती आपली.
पुन्हा कुठला हवा कुठनं जाता विचारत नाही.
बरोबर आहे.
मग
आणि अजून म्हणायचं मतदानाच पैसे खाऊन येईन, त्यांनीच मरणाचं घ्यायचं.
हो तीच येते ती.
पण आपलं हे महत्वाचं काय, आपल्याला पूल पाहिजे, तर
पाण्यातनं जायचं.
हा फुल
पूल पाहिजे.
हा.
फुल पाहिजे आम्हाला, पैसा ना गाड माल टाल सुद्धा नका.
मग काय नाही, काय करायचं नाही. हा, फक्त आपल्याला पूल पाहिजे.
आम्ही कष्ट करून खायला खंबीर आहो, पण पूल करायचा.
पूल पाहिजे आपल्याला महत्वाचे काय, पूल पाहिजे.
पूल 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 पूल.
बर बर. आणि आपला शेताचा माल हे झालेला आणायचा म्हणून तर काय रस्त्याचं
ही चोरीला गेला लोकांचा
चोरी झाली
आता बघा.
45 कट रोडला ठेवला तर
लोकांच्या स्वाधीन नेल्या, रडत बसले.
होय होय होय.
अन्नाची 25 कटन, गोरख अन्नाची 18
हा हा.
होय होय, नेली नेली.
कट, ट्रॅक्टर भरून नेला. रासारी भर काम करून काय राहिलं का?
मग आता तुम्ही माल ठेवायची बी पंचायत झाली तुम्हाला, कुठे ठेवायचा असा विषय झाला, घरी न्यायला येत नाही तुम्हाला,
कुठे ठेवायचं? वाटच नाही, फुलच नाही तर कुठे ठेवायचं?
येते का
कसं नेणार तुम्ही मला?
माणसाला
हा,
पूल असता तर चोरीच होत नव्हती, घरी माल
होत नव्हती, घरी जात नाही काय माल.
बरं बरं.
आम्ही तर शेतातच ठेवला
मग आता कसं
आम्हाला फुलाची गरज आहे बघा, बाकी काय नका.
7-8-10 दिवस. आणि टेम्पोवाल्यानं अडवून आणलं की अजून तेवढं पैसे दिल्याशिवाय
काय नाही आपल्याला
आम्हाला काय सुद्धा पाच पैशाची आशा ना.
भाग नाही, नेवच लागते.
फक्त पूल पाहिजे.
आम्ही जर मेलाव तरी आमच्या पुढच्या पिढीचे तर सोय होईल.
सोय होय.
हो,
मग एक पिढी गेली की आता आपण आपली, दोन गेले त्या बघा मग.
एक दोन गेल्या त्या, दोन गेल्या त्या. फुल करताव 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 म्हणून म्हणून मतदान
हा,
तरी फुलाला कोण राहिले
का तेवढं होय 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 करताव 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 म्हणते करताव.
होय होय म्हणते ते.
आमदार खासदार गेले म्हणावं पहिलं रिटायर होऊन,
होय.
हा, आमदार खासदार रिटायर झालं तरी बी काय.
रिटायर झालं पहिलं तरी पूल होईना म्हणून सांगा.
हा हा हा
पहिले आमदार खासदार रिटायर होऊन गेले, अजून पुलाचा काय तपास नाहीये.
हा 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 हा.
आता नवीन आमदार आलाय तरी पण त्याचं तसंच आहे.
खासदारांचं कसं आहे,
खासदार तर अजून आलाच नाही, फक्त असं आश्वासन देऊन गेलेलं आहे.
आश्वासन देऊन गेले ते नदीला.
हा
आता आपल्या आता मी मागच्या महिन्याखालीच पूर येऊन गेला, त्यावेळेस खासदार आलतं का?
हा, नाही आलं नाहीये.
आलं कुठं येऊन गेलं, स्टँडवरच येऊन गेलं स्टँड त्यांनी.
येऊन गेलं ना,
कॅन्डावरूनच पाणी नजर पडत होतं आपली, गेली तिथनं निघून बघून असं फिरून.
<laughs> बघा काय करायचं मग आता प्रशासनाला आपलं काय, मी तुमचं काय मत आहे?
स्टँड पर्यंतच बघून गेले फक्त. फक्त प्रशासनाला आमचं मत आहे की बाबा आम्हाला पूल पाहिजे,
पूल पाहिजे आणि जास्तीत जास्त लवकर होईल तेवढा करून घेतला पाहिजे.
जास्तीत जास्त लवकर तेवढा पूल पाहिजे.
हा, आता आपलं ह्या पुलाविषयी काय मत आहे नाना? म्हणजे आपल्याला पूल झाला पाहिजे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं मागणं आहे, मी पण आता बऱ्याच शेतकऱ्यांना विचार येतं, तुमचं काय मत आहे आता?
आमचं काय मत आहे, माणसं मिरी तर मरू द्या, पण जनावर 4-4 दिवस पाणी वाचून तिथं मरायला नदीला पाणी आल्यावर ह्याला करायचं काय?
हा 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 हा
वाहून चालली जनावर. मग तुम्ही पूल केल्यावर माणूस जरा टायमिंग जाईल का नाही तिथं?
हा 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 हा
हा माणसाचं काय, माणूस म्हणतोय मरू बापूजी काय करू जायला येत नाही, पाणी थोडं येते काय?
हा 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 हा
मग ह्या परिसरात एवढं पाणी येत आहे, तुम्ही आमचं आयुष्य गेलं तरी तुमचं अजून पत्ता नाही.
हा हा
गावात आले की तुम्ही मिटिंग करता, आपलं हिचा भाषा करता, काय तर बोलता, आम्ही करता म्हणता, जाता जाता ती माघारी हे त्याच्या मातीने सुद्धा तुम्ही येत आणि आम्ही तुमचं रोज ध्यान करा देव आई बापाला केव्हा एवढं आम्ही म्हणलं ना.
येत नाही. एवढा बरोबर आहे, बरोबर आहे.
फडणवीसचं करा, फडणवीसचं ध्यान रोज, फडणवीसचं रोज करा.
हा हा रोज फडणीचं ध्यान करायचं का?
हा हा
आई बाप मेलं तर मरू बाप, पण हे आपल्याला आई बापा म्हणायचं आणि ह्यानी पुन्हा आमच्या टाळूवर हात ठेवायचा असा.
हा हा हा
आम्ही तुम्हाला बांधता तुम्हाला का किती बरं झालं आश्वासन तुमचं, त्यांना विचारायचं त्यांचं आश्वासन
हा हा हा
आहेत काल नाही तर बाहेर, काल नाही तर बाहेर, बाहेर काढलं नाही तर,
किती बरं झालं. बरं जनावर किती आमची आहे का? एक तर जनावर उपजारी आहे का म्हणा?
हा हा
8-8 दिवस पाणी उतरत नाही तर जायचंच कुठनं?
काढलं नाही तर बाहेर, बाहेर काढलं नाही तर
हा हा हा
बरं गावात जागा आहे का?
पाऊस रोज आहे.
नाही होय की.
गावठाण आहे का तुमच्या गावाच्या कडे?
हा हा
होय बाबा, इथं बांधून काय तर काय करू, कोणाचं काय म्हणायला
पण आणायचं परत समजा पाणी आलं तर आणायचं कसं गावठाणाचं?
अजून आणायचं तर कसं, असं आमचं म्हणणं आहे.
हा हा आता तुमच्या शेतातलं पीक आणायचं म्हणलं तर, पीक आणायचं म्हणलं तर.
अहो वाहून गेली निम निम सोयाबीन मध्ये काय राहिलं
हा हा
म्हणजे त्यांना दिसतंय का?
ते का नाही?
शेतकरी सोडतो का?
नाही.
साधं कुठं हा पैसे शेतकरी काय निघाले की तुमचं बारका बारका मला मोठा मला पुन्हा तुमच्याकडे म्हणायचं का मजा का तुला?
हा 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 हा
पण आमचंच खायचं मी पद्धत आम्हाला कळतंय, पण आमचं खाऊन आम्हाला
बरोबर आहे, बरोबर आहे. आम्हाला सोयी देत नाही.
मग ह्याला करावंच काय आम्ही?
बरोबर आहे की.
हा
आपल्याकडे पर्याय काय शेवट आता?
शेवट पर्याय काय? त्यांना गावाला जीव द्यायचं नाही, आपल्या मरुदी म्हणायचं आमची माणसं.
बरोबर आहे, आपलं काय लागेल.
शेवट तुमचं आमच्या गावात यायचं काय संबंध आहे?
हा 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 तुम्ही इलेक्शन पुरतच प्रेम ठेवलंय म्हणावं लागेल.
तुम्ही प्रेम कुठलं ठेवलंय का? तुम्ही काय म्हणून आमच्या गावाला येता? का तुम्ही गावाला येता आमच्या?
हा हा हा
येऊ नका. ह्यात काय तुम्ही लांडगं सांभाळायचं पश्चात, त्या लांडग्याचे लाखातून घेता ती म्हणते ती तसं नसते, समजा पुढारी तसंच करते ते.
हा हा लांडगा आहे तरी. हा हा करते.
हा मग लांडगं तेवढं घेऊन बसा म्हणून बाकीची होते की उशीर जमाना तरी.
हा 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 पण आपलं महत्वाचं काय, लांडगा बी तुमच्याकडे देत नाही काय नाही, पण पूल झाला पाहिजे आपलं.
हा पुलाचा आम्हाला संबंध, आम्हाला बाकीचं काय नाही, काय बी काय नाही, आम्हाला पूल पाहिजे, पुलाशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही.
आम्हाला लांडग्याला तुम्ही तिकडे काय बी करा, आम्हाला पूल झालेला पाहिजे. काय पर्याय नाही. तुम्ही येताय चार माणसात गाठ घेताय आणि जाताय निघून.
हा हा
काय चार माणसं प्रश्न तुम्हाला सांगितले तुम्ही बघू करू असंच होणार आहे.
त्यांना म्हणा मग किती बायांनी तर गटकाळ्या खाल्लेल्या आहेत, बाजूला खाल्लेल्या रानात गेले ते.
इलेक्शन आलं, इलेक्शन आलं की
हा हा हा
सभाला आले की तेवढंच पोहोचते ते रे.
पुन्हा पाया बघायचा, धर बघायचा,
धर बघा.
हा हा
हा हा हा
धर बघायचा, तेवढं तात्पुरतं आपलं कसं लावायचं.
हा हा
इलेक्शन झालं की पुन्हा 5 वर्ष इकडे बघतच नाही.
आपण ती बारक्या पोराला एखाद्या कसं चॉकलेट देतो,
बघतच नाही. कसं चकलेट दाखवायचं काय?
हा, तसं यांचं काम आहे.
हा
चॉकलेट दाखवायचं काम आहे, तुम्ही काम करीत नाही.
मंजूरला पाठवले, मंजूर झालेले पैसे पुरतच नाहीत.
मजूर झालंय. हा
हा.
लोकांची शेती इकडं आहे खाली.
हा हा
50% लोक खाली असल्यामुळं वस्त्या किती थोड्या जायच्या, वस्त्या जास्त नाही त्या.
हा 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 हा
बाकीचे लोक दिवसभर काम करते आणि गावाकडे येते वस्तीवर माल टाकून.
हा हा हा
ही कालची चोरी झाली, कशामुळे झाली? अशामुळे तर चोरी झाली.
हा हा.
हे असं व्हायला नाही पाहिजे. पुलाचं काम झालंच पाहिजे.
नुसतं आतापर्यंत आपल्याला मंजूर आहे म्हणून कळलंय,
मंजूर म्हणून म्हणते 7 कोटीत होत नाही, 5 कोटीत होत नाही, असं नुसते.
मग निधी कमी पडतंय म्हणते ते देते.
हा, आश्वासनच देते नुसती.
मग निधीच्या नावाखाली पूल करायला कोण तयार नाही.
पण नाही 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 नाही.
मग आणि
नरखेडचा पूल आमच्या मागून झाला, तिथं वाहतूक नसून सुद्धा काय सुद्धा वाहतूक नाही तिथं.
वाहतूक सुरू झाली. हा हा हा. आणि
तरी तिथलं काय 10% शेतकरी सुद्धा नाही तर नरखेडच्या बाहेर.
4 वर्षापूर्वी मारुती इथून एक आपली बाळंतीण बाई म्हणजे गाडगे काय तरी होतं, गेली होती, ती पाण्यातूनच गेली होती.
हा, झाली जाधवाची. हा हा, पाण्यातून गेली.
त्यावेळेस आमदार यशवंत माने होते, त्यांनी विधानसभेत प्रश्न मांडला होता.
होय, मांडला होता, मांडला.
त्यानंतरही परत काय हालचाल नाही म्हणायचं.
नाही नाही नाही, काय सुद्धा नाही नाही नाही.
आणि त्या आमदारांनी पण काय लक्ष दिलं, नुसतं मजुरीपर्यंतच हाय हाय म्हणून सांगितलेलं आहे.
हा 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 हाय म्हणून सांगितले.
आणि खासदार तर काय आले त्यांना ह्या इकडे नदीचा संगम आहे का नाही माहित आहे का नाही, काय बघून गेलेत का?
नाही नाही, इथवर येऊन बघून गेलेत खासदार, गेले गेले.
पण पुलाविषयी काय त्यांचं काय करूच म्हणते, नुसते पत्र देते, एक दिले म्हणते एवढं.
पण करूच म्हणते ती नुसतं. हा, दुसरं पत्र दिले, हीच आहे आश्वासन, दुसरं काय.
ना शेतकऱ्यांची अपेक्षा आहे लवकर पूल व्हावा एवढीच मागणी आहे.
हा हा हा.
तुम्ही तिकडे काय पण करा पण पूल व्हावा एवढीच तुमची मागणी आहे म्हणायचं.
शाळेतले लोक लेकरं आहे ती,
शाळेची पण बरोबर
आज घरी बसून
50 लोक
आहे.
आहे ते, घरी बसून आहे आज शाळेतली.
पोरं येते गरीब बसून नाही.
काय काय जणांना घरीच बसावं लागतं, काय नसल्यावर कसं जायचं?
हा, गरीब बसावं. हा.
बरोबर आहे.
हम्म.
नाव विजय यशवंत जाधव. सध्या मी सरदार बी नर्सिंग इन्स्टिट्यूट Mohol या ठिकाणी ॲज ए क्लिनिकल ट्युटर या पदावरती कार्य करतोय.
हा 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 हा. बर बर.
गेले म्हणजे लहानपणापासूनच ही जी आमची गैरसोय आहे ही आता आपण म्हणतो की भारत जवळजवळ 75-76 वर्ष स्वतंत्र होऊन सुद्धा हे जे नेते लोक आहेत ह्यांचं ह्या जाधव वस्तीकडे किंवा Waluj कडे अजिबात लक्ष नाही आहे.
हा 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 हा. लक्ष नाही. हा हा
खरं तर याला कारणीभूत सर्व गावकरी सुद्धा आहेत कारणीभूत, कारण की एकजूट या ठिकाणी गावकऱ्यांची सुद्धा पाहिजे आणि सर्व नेते लोकांचं सुद्धा या ठिकाणी लक्ष पाहिजे तेच आहे.
हा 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 हा
कारण की मी नर्सिंग फील्डमध्ये काम करतोय. इमर्जन्सी जर या ठिकाणी कोणाला काय कोणतीही त्या ठिकाणी कंडिशन असेल त्या ठिकाणी जर आपण ट्रीटमेंट द्यायची म्हणलं तर शक्य नाही आहे, कारण की जवळजवळ तिकडं ओढा आहे, इकडं नदी आहे. असं जसं म्हणतात की इकडं आडा आणि तिकडं विहीर, अशी ह्या जाधवस्तीवरील लोकांची ह्या ठिकाणी सध्या परिस्थिती आहे.
हा हा. तिकडे विहीर. हा हा. बरं, आता इथं बरेच वेळ झालं पूल मंजूर आहे मंजूर आहे, तुम्ही पण ऐकलं असेल.
हो
तुमचे प्रत्येक वेळेस इलेक्शन आलं की ह्याचं लेटर दिलेलं की झालेलं गेलेलं असतं, लेटर देते, पण त्यावर कारवाई काय वाटली आपल्याला, काय वाटतंय आपल्याला?
हो, काही सुद्धा ॲक्शन नाही आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी ते धर आहेत का हे लोक बघत होते, ते म्हटले की काही दिवसामध्ये काम चालू होईल.
हा हा
खरं माझ्या सुद्धा मनाला आनंद वाटला होता, कारण की आम्ही एवढं वळसा घालून येतोय, एवढं रस्तं खराब त्या ठिकाणी येतोय, थोडंसं मनाला आनंद झाला.
हा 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 हा. हम्म.
पण शेवटी आमच्या पदरामध्ये निराशा आहे, कारण की 3-4 महिन्यामध्ये पूल होणारा आता जवळजवळ 1.5-2 वर्ष झाले तरी अद्याप या ठिकाणी पुलाचं साधं त्या ठिकाणी खोदकाम किंवा पायासुद्धा या ठिकाणी झालेला नाही आहे.
निराशा झाली. हा हा हा. झालेलं नाही.
अशी अवस्था या ठिकाणी.
काय नारळ फोडणी वगैरे काय कार्यक्रम?
काही सुद्धा नाही आहे. फक्त धर बघण्यासाठी ती लोकं आलेली, त्यांच्याशी मी जवळजवळ अर्धा तास बोलत होतो.
हां हां हां
कारण की अपेक्षा आहे की आम्ही सर्व तरुण मंडळी आमच्या भविष्यातील पिढीला ह्या ठिकाणी सुख लागावं, ह्या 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 म्हणजे हीच मनामध्ये आशा घेऊन आम्ही त्या ठिकाणी लढतोय.
हां हां
खरं तर लढण्यासाठी एक दोन दोघं जण नाही तर त्या ठिकाणी सर्वांची एकजूट पाहिजे.
पाहिजे. हां हां
आणि मी सर्व खरं वाळूजकरांना आणि जाधवस्तीकरांना सुद्धा मी अशी विनंती करतो की सर्वांनी एकजूट दाखवून त्या ठिकाणी खासदार असतील, आमदार असतील किंवा वेळ लागली तर मुख्यमंत्र्यापर्यंत सुद्धा जाण्याची सर्वांनी तयारी ठेवावी.
जायची तयारी ठेवावी. ओके, धन्यवाद. अशाच बघा, असा प्रवास जीव धोक्यात घालून मला वाटतं एक पिढी दोन पिढ्या गेल्या जवळजवळ, पण काही लोकांना नुसतं आश्वासनावर आश्वासनच पडलेले आहेत. मंत्री येतात, खासदार येतात, आमदार येतात, कोणी इथं येतंय, पाहतंय आणि जातंय, काय ॲक्शन नाही. तरी प्रशासनाला यांच्यामार्फत किंवा यांच्या प्रश्न मांडण्याची ही आहे की लवकरात लवकर पुलाचं बांधकाम करावं आणि इथल्या लोकांना आपल्या ह्या रस्त्याचं पूल करून रस्त्यावर आपल्याला प्रवास सुखद व्हावा. शेतकऱ्यांना जे शेतातील पिकलेलं धान्य वगैरे आहे ते गावामध्ये घरी टाकता यावं, ह्या दृष्टीनं प्रशासन लवकरात लवकरात कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे.